तारीख 28 जुलै 2025, सकाळची 11:30ची वेळ. श्रीनगरपासून 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या दाचीगामच्या जंगलाला भारतीय सैन्यानं आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी वेढा दिला. जंगलातील लिडवास परिसरात दहशतवादी तळ ठोकून असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. कारवाईला सुरुवात झाली आणि पाऊण तास चालू असलेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार झाले. हे दहशतवादी पहलगाम हल्ल्यात सहभागी होते. या तिघांनी 22 एप्रिलला पहलगामला भेट देण्यासाठी आलेल्या 25 पर्यटकांचा आणि एका लोकल टुरिस्ट गाईडचा निष्पाप बळी घेतला होता. यानंतर भारतीय सैन्यानं 7 मेला ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. मात्र हल्ल्याला 3 महिने उलटूनही या हल्ल्यातील दहशतवादी सापडले नव्हते. त्यामुळे विरोधकांकडून वारंवार सरकार आणि भारतीय लष्कराच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित करण्यात येत होते. मात्र सोमवारी 11 तास सुरू असलेल्या या ऑपरेशनमध्ये या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात सुरक्षा दलांना यश आलं. या ऑपरेशनला नाव देण्यात आलं OperationMahadev. दरम्यान संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विरोधकांकडून होत असलेल्या वारंवार मागणीनंतर या अधिवेशनात सोमवारी 28 जुलैपासून ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू आहे. चर्चेच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच मंगळवारी 29 जुलैला AmitShah यांनी ऑपरेशन सिंदूरवर बोलण्यापूर्वी ऑपरेशन महादेवबद्दल सविस्तर माहिती देत विरोधकांच्या तोंडचं पाणी पळवलं. खरं तर सुरक्षा दलांना दाचीगामच्या जंगलातून दहशतवाद्यांकडे असणाऱ्या एका चीनी डिव्हाइसचे सिग्नल मिळाले होते आणि तेथे त्यानंतर शोध मोहीम म्हणजेच OperationMahadev राबवण्यात आलं. या ऑपरेशन दरम्यान नेमकं काय काय घडलं, सैन्याला या दहशतवाद्यांचा माग कसा मिळाला, त्यांना शोधून काढण्यात चीनी डिव्हाइसचा काय रोल आहे, 3 दहशतवाद्यांना संपवायला 2 महिने का लागले, या सगळ्याविषयी गृहमंत्र्यांनी सभागृहात कोणते खुलासे केलेत, या सगळ्याचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी सभागृहात चर्चेच्या सुरुवातीलाच ऑपरेशन महादेवबद्दल महत्त्वाची माहिती दिली. पहलगामच्या दहशतवाद्यांना संपवण्यासाठी OperationMahadev कधी सुरू झालं, दहशतवाद्यांची ओळख कशी पटवली याची सगळी माहिती त्यांनी संसदेत सांगितली. सुरुवातीलाच ते म्हणाले, ऑपरेशन सिंदूर राबवून पंतप्रधान मोदींनी दहशतवाद्यांच्या आकांचा बदला घेतला आणि आता भारतीय लष्करानं OperationMahadev राबवून पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. यावेळी त्यांनी या कामगिरीसाठी CRPF, लष्कराचे जवान आणि जम्मू काश्मीर पोलिसांचे आभार मानलेत आणि यानंतर OperationMahadev कसं राबवलं त्याची इनसाइड स्टोरी काय आहे याबद्दल माहिती दिली. त्यांनी सांगितल्यानुसार ऑपरेशन महादेवची सुरुवात ही 2 महिन्यांपूर्वी म्हणजेच 22 मेला झाली होती.
पहलगाम हल्ला झाला त्या दिवशी स्वतः शहा तात्काळ श्रीनगरमध्ये दाखल झाले होते. त्या दिवशी रात्री त्यांनी एक सुरक्षा बैठक घेतली होती. यानंतर हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 एप्रिलला CRPF, लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलीस यांची एक संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीत देशावर हल्ला करणाऱ्या एकाही दहशतवाद्याला पाकिस्तानात पळून जाऊ द्यायचं नाही असा निर्धार करण्यात आला. यासाठी कडक व्यवस्थाही केली आणि त्यानुसार कुणालाही पळून जाऊ दिलं नाही, त्यांना इथेच ठार केलं असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान दाचीगाम राष्ट्रीय उद्यान श्रीनगरपासून सुमारे 22 किलोमीटर अंतरावर आहे. या राष्ट्रीय उद्यानाभोवती 20 किलोमीटर पर्यंत घनदाट जंगल आहे. हा काश्मीरमधील सर्वात घनदाट जंगली प्रदेश आहे. हे जंगल पहलगामपासून सुमारे 100 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र जंगलातून प्रवास केल्यास हे अंतर 40 ते 50 किलोमीटर आहे. या जंगलामध्ये लोकवस्ती नाही. दाचीगामच्या खाली लिडवास परिसर आहे. पहलगामला लागून असलेल्या त्रालच्या जंगलाचा शेवट आणि दाचीगामच्या जंगलाची सुरुवात एकमेकांना मिळते. लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दहशतवादी याच भागात लपून बसले होते. जवळपास 2 आठवड्यांपूर्वी याच भागातून सुरक्षा दलांना एक सिग्नल मिळाला होता. हा सिग्नल अल्ट्रासॅट कम्युनिकेशन डिव्हाइसवरून आला होता. महत्त्वाचं म्हणजे 22 एप्रिल रोजी पहलगामच्या बैसरण खोऱ्यातही असाच एक सिग्नल मिळाला होता. मात्र अल्ट्रासॅट कम्युनिकेशन डिव्हाइस म्हणजे नेमकं काय असतं आणि याद्वारे सुरक्षा दलांना दहशतवाद्यांचा पत्ता कसा लागतो? तर अल्ट्रासॅट हा एक सॅटेलाइट फोन आहे. काश्मीरच्या घनदाट जंगलामध्ये मोबाईल फोन्सना नेटवर्क नसतं आणि ते ट्रॅक करणंही सहज साध्य होतं. त्यामुळेच दहशतवादी एकमेकांशी संवाद साधण्यासाठी या सॅटेलाइट फोनचा वापर करतात. हे अल्ट्रासॅट कम्युनिकेशन डिव्हाइस हुवेई या चीनी कंपनीचं असल्याची माहिती समोर आली आहे. Company built in satellite communication फीचरसह हे स्मार्टफोन बनवतं. हे डिव्हाइस विशेषतः चीनच्या टियांगटॉंग 1 सॅटेलाइट नेटवर्कशी जोडण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. ही एक चीनी बनावटीची सॅटेलाइट कम्युनिकेशन सिस्टीम आहे, जी दुर्गम भागात मोबाईल कनेक्टिव्हिटी मिळवण्यासाठी डिझाईन केलेली आहे. हे डिव्हाइस वापरण्यासाठी चीनी टेलिकॉम कंपनीचं सिम कार्ड आणि सबस्क्रिप्शन प्लॅन आवश्यक आहे. चीनी कंपनी पाकिस्तानी सैन्यासाठी हे डिव्हाइस खास कस्टमाइज करतं. या डिव्हाइसला अल्ट्रासॅट असंही म्हणतात. दरम्यान शहांनी सभागृहात सांगितल्याप्रमाणे 22 मेला IBला एक ह्युमन इंटेलिजन्स प्राप्त झाला. दाचीगाममध्ये दहशतवादी असल्याची माहिती मिळाली आणि यानंतर 22 मे ते 22 जुलै या काळात दहशतवाद्यांविषयी अचूक माहिती मिळवण्याचे प्रयत्न सुरू होते. या काळात दहशतवाद्यांचे सिग्नल इंटरसेप्ट करण्यासाठी सैन्याचे अधिकारी थंड भागात उंचावर पायी फिरत होते. अखेर 22 जुलैला त्यांच्या प्रयत्नांना मोठं यश मिळालं. सेन्सॉरच्या माध्यमातून दहशतवादी असल्याचं समजलं. यानंतर 4 पॅराफोर्सेसचे जवान, लष्कराचे जवान आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाई सुरू केली. या कारवाईत सोमवारी 28 जुलैला 3 दहशतवाद्यांना ठार मारण्यात आलं. ही कारवाई करण्यात आली ते ठिकाण महादेव पर्वताच्या जवळ असल्यानं या मोहिमेला नाव देण्यात आलं OperationMahadev. 11 तास चाललेल्या या ऑपरेशनमध्ये नेमकं काय काय घडलं, त्याचा घटनाक्रम कसा होता हे समजून घेऊयात.
तर 28 जुलैला पहाटे 2 वाजता दहशतवाद्यांनी T-82 Ultrasat communication device activate केलं. सकाळी 8 वाजता दहशतवाद्यांना शोधण्यासाठी ड्रोन सोडण्यात आला. सकाळी 9:30च्या सुमारास लष्कराच्या दहशतवाद विरोधी दल राष्ट्रीय रायफल्सने जम्मू आणि काश्मीरमध्ये ड्रोन लॉन्च केले. 10 वाजता पॅराकमांडो RR सैनिकांसह महादेव टेकडीवर चढले. 11 वाजता गोळीबार सुरू झाला. पाऊण तास सुरू असलेल्या पहिल्याच फेरीत तिन्ही दहशतवादी मारले गेले. 11:45च्या सुमारास एका जखमी दहशतवाद्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण तो मारला गेला. दुपारी 12:45ला दहशतवाद्यांच्या मृतदेहांची ओळख पटवण्यात आली, त्यांचे फोटो काढण्यात आले. या संदर्भात बोलताना शहा म्हणाले की दहशतवाद्यांच्या मृतदेहांची रीतसर ओळख पटवण्यात आली. NIAनं दहशतवाद्यांना आसरा देणाऱ्यांना, जेवण पोहोचवणाऱ्यांना आधीच ताब्यात घेतलं होतं. या दहशतवाद्यांना मारल्यानंतर त्यांचे मृतदेह श्रीनगरला आणण्यात आले. त्यांना आसरा देणाऱ्यांकडून त्या दहशतवाद्यांची ओळख पटवून घेण्यात आली. 4 जणांनी ओळख पटवली की ज्या तिघांना ठार केलं हे तेच दहशतवादी होते ज्यांनी पहलगाम हल्ला केला होता. याशिवाय दहशतवादी हल्ल्याच्या ठिकाणी जी काडतुसं मिळालेली त्याचा FSL report बनवलाय. या दहशतवाद्यांकडे M9 आणि AK-47 rifles होत्या. या रायफल्स रात्री विमानानं 12 वाजता चंदीगडला पाठवल्या. तिथे एका विशिष्ट पद्धतीनं या रायफल्स याच दहशतवाद्यांच्या असल्याच्या ओळख पटवण्यात आल्याचं AmitShah यांनी सांगितलं. 2 दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील मतदार ओळखपत्रही मिळालेत. त्यांच्याकडून पाकिस्तानी बनावटीची चॉकलेट्सही जप्त करण्यात आली आहेत. माहितीनुसार चकमकीच्या ठिकाणी तवा, प्लेट आणि चमचा सापडलाय. चकमकीच्या ठिकाणी सापडलेल्या या वस्तूवरून असं दिसून आलंय की दहशतवादी ज्या ठिकाणी तंबू लावले होते त्याच ठिकाणी अन्न शिजवत होते. येथे रोटी बनवण्याचे पॅन, जळलेले लाकूड, जेवणाच्या प्लेट्स आणि चमचे सापडलेत. लष्करी बूट देखील सापडलेत. एका दहशतवाद्यासोबत कापडी पिशवी सापडली. त्यावर बारामुल्लाच्या कुंजेर येथील एका दुकानाची माहिती आहे. हे ठिकाण सुमारे 40 किलोमीटर अंतरावर आहे. या कारवाईत मारल्या गेलेल्या 3 दहशतवाद्यांची नावं AmitShah यांनी सभागृहासमोर जाहीर केली आहेत. यात सुलेमान उर्फ आसिफ, हमजा अफगानी आणि जिब्रान या तिघांचा समावेश आहे. सुलेमान हा लष्कर ए तोयबाचा कमांडर होता. याचे बरेच पुरावे आहेत. अफगान आणि जिब्रान हे ए ग्रेडचे दहशतवादी होते. हे तिघेही पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी होते आणि तिघेही या कारवाईत मारले गेलेत. शहा पुढे म्हणाले की दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या 2 आरोपींचीही ओळख पटली, त्यांना अटक करण्यात आली. दरम्यान सोमवारी राबवण्यात आलेल्या ऑपरेशन महादेवचं सगळ्या स्तरातून कौतुक होत आहे. पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांना या ऑपरेशन अंतर्गत दहशतवादी मारल्याची बातमी कळताच भारतीय लष्कर आणि सरकारचे त्यांनी आभार मानत दिलासा व्यक्त केलाय. तसेच 3 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पहलगाम हल्ल्यातील निष्पाप बळी गेलेल्या 26 जणांना या ऑपरेशन महादेवमुळे न्याय मिळालाय. भारतीय सैन्याच्या या कारवाईविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.